सचिन ढवळे आत थांबा. उमेश चव्हाण मनीष रायते आलेला आहे. उमेश चव्हाण आत तर समीर शेख आणि भैरवमाने येणार आहेत का? किरण उदय खांडेकरच्या कुस्तीचं काय झालंय? चला उमेश चव्हाण पहिला पुकार. उमेश चव्हाण जोडीदार आला आपला. लय उशिराने आल्यावर काय उपयोग होणार नाही. समीर शेख भैरवमाने दोन्ही आहेत का इथं? असाल तर नोंद द्या.
घरच्या मोबाईलला खरं.
भैरू माने आणि समीर शेख पाच मिनिटात आत यायचे, नाहीतर आपली कुस्ती कॅन्सल होईल. भैरू माने आणि समीर शेख.
उमेश चव्हाण आत या. वारंवार पुकारलंय उमेश चव्हाण आपण आत या. ही कुस्ती एकावन्न हजार रुपये इनामाची आहे. समस्त ढवळे परिवार साडे यांच्या वतीनं उमेश चव्हाण आत या. उमेश चव्हाण आत या. ढवळे परिवार यस. उमेश चव्हाण येतो का? शंकर शंभू ढवळे, मोहन शंभू ढवळे, भीमराव दामोदर ढवळे, गोकुळ निवृत्ती ढवळे, कैलासवासी सोपान नामदेव ढवळे यांचे स्मरणार्थ सतीश सोमनाथ सतीश सोपान ढवळे, चंद्रकांत जगन्नाथ ढवळे यांच्या वतीनं ही एक्कावन्न हजार रुपये इनामाची गोष्ट लागते आहे.
भैरू माने आपल्याला वारंवार पुकार दिलाय. समीर शेख कुस्ती कॅन्सल झाल्यावर स्वतः तुम्ही जबाबदार राहणार. भैरू माने.
उमेश चव्हाण येतोय का नाही? उमेश चव्हाण येणार आहे का नाही?
पटाला लागलेला आहे मोईन पटेल. त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न भरत चव्हाण करायला लागलेला आहे. उमेश चव्हाण आकड्यावर आलेला आहे. उमेश पुढे जावा, गाव उठून जायच्या तयारीत आहे. उमेश कपडे काढून आत जावा. एवढा उशीर केल्यावर लोकांनी कशासाठी आपल्याला हाताखाली घेतली कुस्ती? तुम्ही कुठले हे सुद्धा या गावाला माहित नाही. आपली कुस्ती घेतली म्हणल्यावर आपल्याकडे किती नम्रता असावं लागते. मनीष चला घेऊ पुढं. ढवळे परिवार आत जावा, ढवळे परिवार आत जावा. हा, शेवटची कुस्ती लागेल. पैलवान कुस्ती चालू करा. ती ढवळे परिवाराच्या वतीनं कुस्ती लागेल.
भैरू माने येणार आहे का कसं? भैरू माने
ए भाई साईड.
हे बघ रे का.
चालू करा, चालू करा. आले सगळ्यांनी, सगळ्यांनी सलामी दिली आहे. चालू करा ती कुस्ती, चालू करा ती कुस्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये कुस्ती सम्राट.